कोवाड तालुका चंदगड पुन्हा तिसऱ्या वेळी पुरात. कोवाड पुन्हा तिसऱ्या वेळी महापुरात. सतत पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे ताम्रपर्णी नदीला पूर आल्याने सध्या कोवाडची स्थिती अत्यंत दयनीय अशी बनलेली आहे. सन 2019 आणि सन 2000.
5-6 दिवस झाले चंदगड तालुक्यामध्ये सतत पाऊस पडत असल्यामुळे कोवाड गावामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. जवळजवळ 74 गाय पाण्याखाली, म्हणजे 74 गायामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि 4 कुटुंबांना या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलेले आहे. या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने सर्व लोकांना आणि आसपासच्या नागरिकांना आवाहन करतो की आपण या पूर परिस्थितीमध्ये अजिबात पुरामध्ये शिरू नये, पूर पाहण्यासाठी येण्याची काही आवश्यकता नाही आणि जी वाहनं आहेत ती आपण सगळ्यांनी नियंत्रण बाळगून आपण ती पुरामध्ये अजिबात वाहनं घालू नयेत, कारण त्यामुळं आपल्या जीवाला धोका उत्पन्न होऊ शकतो आणि प्रशासनाला आपण या सर्व ठिकाणी नागरिकांनी सहकार्य करावं असं मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आवाहन करतो.